Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवतो आहेत गाजराचा हलवा. तर गाजर मी चांगले व्यवस्थित किसून घेतलेले आहेत आणि कढई गरम करत ठेवलेली आहे आणि अशाच कढईमध्ये म्हणजे तूप न टाकता आपण हे गाजर व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्याच्यामधलं जेवढंही मॉइश्चर आहे ना ते आपल्याला आधी काढून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की आपलं जे गाजराची टेस्ट पण छान लागते आणि त्यानंतर ते दाणेदार छान असं दाणेदार बनतं, त्यामुळे आणि दिवस म्हणजे भरपूर दिवस टिकतंसुद्धा. त्यामुळे मला लगेच तुपामध्ये परतवायचं नाही आहे. तूप पण आपण वापरणार आहोत, पण जेव्हा टाईम येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगते. तर आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतवायचं आणि ही डिश करण्यासाठी बऱ्यापैकी वेळ जातो. बरेच जण कुकरमध्ये सुद्धा याला शिजवून वगैरे घेतात, पण ही ट्रेडिशनल मेथड आहे जसे मी ते करते आणि परतवायचं आहे व्यवस्थित. थोडंसं वेळ लागतो ह्या गोष्टींसाठी. आता याच्यामधलं जितकंही मॉइश्चर आहे म्हणजे गाजराला आपल्याला सगळ्यात माहिती की गाजर, भोपळा, काकडी याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आपल्याला हे पाणी काढून घेण्यासाठी आपण हे पहिली स्टेप करत आहोत. आता याच्यासाठी आपल्याला करायचं काय की याच्यावर आपण झाकण ठेवूया. जळणार तर नाही, कारण की याचं ऑलरेडी पाणी होईल त्यामुळे, आणि पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे. थोड्या थोड्या वेळात आपण हे चेक करणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने अजूनही याच्यामध्ये पाणी आहे, पण हे एकदा दोनदा आपल्याला थोडंसं ट्विस्ट अँड टर्न करावं लागतं, नाही तर मग ते एक साईडला खूप जळायला नको त्यामुळे. तर असंच फक्त त्याला सोडून नाही जाऊ शकत, त्याला थोडं थोडं अधूनमधून झाकण काढून त्याला हलवावं लागतं. आता इथं मी थोडीशी साय पण टाकली आहे आणि जवळपास अर्धा कप दूध टाकलं आहे, पण मला असं वाटतं की हे दूध कमी पडेल म्हणून मी त्याच्यामध्ये अजून अर्धा कप दूध, हे जे कप दाखवलं त्याच कपनी अजून अर्धा कप मी दूध याच्यामध्ये टाकलं आहे, म्हणजे आता हे व्यवस्थित शिजेल. हे बघा अशा प्रकारे आता याला आपल्याला शिजू द्यायचं आहे आणि पुन्हा याच्यामध्ये आपण झाकण ठेवूया आणि 15-20 मिनिटानंतर आपल्याला हे पुन्हा चेक करून बघायचं आहे. कारण कसं आहे की फक्त एकाच साईडला ते शिजायला नको, दोन्ही साईडला व्यवस्थित शिजलं पाहिजे. म्हणून आता पुन्हा आपण याच्यामधलं झाकण काढूया. बघा कसं एकदम व्यवस्थित ते बॉईल होत आहे आणि आहे अजून याच्यामध्ये पाणी, दूध याचं प्रमाण आहे, कच्चं नाही आहे. सध्या तुम्हाला गाजराचा कलर खूप फिक्का वाटत असेल, पण एकदम रेड कलरचा आपला हलवा होईल, ते मी पुन्हा सांगते कशामुळे होईल तो रेड कलर. पुन्हा याला मी झाकण ठेवून दिलं आहे आणि बऱ्यापैकी याच्यामधलं आता दूध आटलेलं आहे आणि बघूया खाली, कारण की दूध आहे ना, पाणी असलं तर लागत नाही, पण दूध असलं की ते लागतं, म्हणून आपल्याला ते चेक करावं लागतं. बट याच्यामध्ये अजूनही मॉइश्चर आहे, पूर्णपणे आपलं दूध आटलेलं नाही आहे आणि अजूनही हलवा कच्चा आहे, कारण की या प्रोसेसला बऱ्यापैकी जास्त वेळ लागतो त्यामुळे. तर आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर साईडला ज्या कड्यामध्ये लागतात ना तेही आपण काढून लगेच याच्यामध्ये मिक्स करायचं, नाही तर काय होतं की त्या खूप कडक होता आणि कढई भिजत जरी ठेवली ना तर लवकर निघत नाही, त्यामुळे आपण लगेच ह्या कडा ज्या कडक होतात त्या आपण काढून घ्यायच्या आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला हे हलवलं आहे, बट स्टील आपण ते व्यवस्थित अजून शिजवणार आहोत. तर आपल्याला हे अशा प्रकारे साखर टाकायची आता, कारण की आपलं मॉइश्चर तर बऱ्यापैकी कमी झालं आहे, दूध आटलेलं आहे. आणि जेव्हा आपण दूध मध्ये शिजून घेतल्यानंतर जेव्हा आपण साखर टाकतो तेव्हाच ॲक्च्युली एकदम छान असा कलर येतो. आता ह्या साखरेचं सुद्धा पाणी होणार आहे, त्याच्यामुळे शिजायला थोडाफार जो कच्चापणा आहे तो ह्या साखरेच्या पाण्यामध्ये पण शिजून जाईल. तर हे बघा, छानपैकी आपण साखरसुद्धा मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये झाकण ठेवूया आणि साखरेचं पाणी तयार होईल, त्यानंतर हे व्यवस्थित शिजेल. तर अशा प्रकारे हळूहळू आता याचं पाणी व्हायला सुरू झालेलं आहे. झाकण ठेवलं आहे मी. थोड्या थोड्या वेळात 10-10 मिनिटातच मी चेक करते, कारण कसं आहे की बघा छानपैकी याचं पाणी तयार झालं आहे. आता ह्या पाण्यामध्ये ना त्याचा कलर खूप छान येतो. दुधामध्ये बघितलं किती फिक्का वाटत होता कलर, त्यामुळे दूध आणि साखर एकसाथ नाही टाकायचं, ते आधी दुधात शिजून घ्यायचं, नंतर साखरेच्या पाण्यात शिजून घ्यायचं. हे बघा आता एकदम छानपैकी आटलेलं आहे, थोडंसं आहे पाणी, पण आता बऱ्यापैकी आपलं गाजरसुद्धा शिजलं आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे याच्यामध्ये, एकदम मस्त. आणि आता हळूहळू आता झाकण नंतर ठेवूया आपण, खूप जास्त घाई नाही करायची आहे. आणि बऱ्यापैकी याच्यामधलं मॉइश्चर कमी झालं आहे. याच्यामध्ये आता मी टाकणार आहे वेलची पूड, थोडंसं कुटून टाकायचं किंवा मग तुम्ही मार्केटमधून पण वेलची पूड आणू शकता, ते टाकली तरी काही हरकत नाही. आणि ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतात, काजू, बदाम, मनुके हे टाकलं तरी काही हरकत नाही. छानपैकी असे त्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आणि ते टाकायचे आणि मिक्स करायचे सगळीकडे. वेलची पूड, त्यानंतर ड्रायफ्रूट्स. आता अशा प्रकारे मी मिक्स करून घेते आहे. आणि हे बघा मस्त आता आपला गाजराचा हलवा शिजलेला आहे. आणि मला असं वाटतं आता झाकण ठेवायची काही आवश्यकता नाही, कारण की एकदम कोरडा वाटतोय तो, त्याच्यामुळे आता पूर्णपणे मॉइश्चर निघून गेलं आहे, शिजलेला आहे आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे. अजूनही माझा गॅस चालू आहे. आणि आता आपल्याला शेवटची स्टेप ती म्हणजे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तूपचं 1 ते 1.25 चमचा तूप मी याच्यात टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर गाजराच्या हलव्याला वेगळी शायनस येते, ज्याच्यामध्ये टेस्ट पण खूप छान लागते, रवाळ असं टेक्स्चर येतं गाजराच्या हलव्याला आणि शायनस पण येतो. त्याच्यामुळे मग ते आपण आता व्यवस्थित करूया. आता तुम्ही गॅस बंद केला तरीही चालेल. गाजराचा हलवा आणि पोळी ही मला खूप आवडते. हाच गाजराचा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि तुम्हाला वाटेल तेव्हा खाऊ शकतात. तुम्ही पण नक्की करून बघा. Thanks for.